मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्लीत होणार आहे. भाजपकडून एकनाथ शिंदेंना समजवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांचं नाव सध्या आघाडीवर असल्याचं कळतंय. न्यूज 18 लोकमतला सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. आज अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत कदाचित आज मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि विद्यमान मुख्यमंत्री जे आहेत eknath shinde यांना समजवण्याचा प्रयत्न भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून केला जाणार असल्याचं कळतंय आणि त्या संदर्भात आज एक महत्त्वाची बैठक दिल्लीत होणार आहे आणि या बैठकीत कदाचित तिन्ही जण मिळून निर्णय घेऊ शकतात आणि एखादा चेहरा आज समोर येऊ शकतो. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, सत्तेचा केंद्र सध्या आता या चर्चेचा सगळा दिल्लीकडे वळलेला आहे. दिल्लीतून ठरेल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल आणि सध्याचं चित्र काय, कोण आहे या रेसमध्ये सगळ्यात पुढे?
विलास, जर बघितलं आपण तर दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय दिल्लीतून होणार आहे. एक तर भारतीय जनता पक्षाचं मंत्रिमंडळात काय स्थान असेल आणि दुसरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कुठला असेल. या थोड्या वेळापूर्वी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात होतो, त्यानंतर आम्हाला तिथल्या सूत्रांनी जी माहिती दिली आहे की eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी सध्या स्पर्धा सुरू आहे. एकीकडे devendra fadnavis हे जे आहेत हे आपल्या त्यांच्या नेत्यांच्या माध्यमातून, त्यांच्या परिचयाच्या नेत्यांच्या माध्यमातून लॉबिंग करत आहेत. दुसरीकडे eknath shinde देखील गेल्या 2.5 वर्षांमध्ये जे भारतीय जनता पक्षाचे अनेक महत्त्वाचे नेते ज्यांच्या संपर्कात आले त्यांच्या माध्यमातून ते लॉबिंग करत आहेत. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे की एकीकडे devendra fadnavis यांना मुख्यमंत्री बनवावं असा प्रयत्न आहे, eknath shinde यांना समजवण्याची भूमिका सध्या भारतीय जनता पक्षाचे नेते घेत आहे. दरम्यानच्या काळात ही माहिती मिळते की साधारणतः 10 मंत्रिपद हे निश्चित झालेले आहे. 5 मंत्रिपद जी आहे हे शिवसेनेची असतील आणि 5 मंत्रिपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असतील. पण मुख्यमंत्री पदाचा निर्णय आजच होईल अशी ही सूत्रांची माहिती आहे. आणि निश्चितपणे आज रात्री जेव्हा साधारणतः 9 ते 9:30 दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी या तीनही ज्येष्ठ नेत्यांची बैठक असल्याची माहिती पुढे आलेली आहे. devendra fadnavis हे दिल्लीच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
बरोबर, पण तुम्ही बारीक नजर ठेवा या सगळ्यावरती.
थोड्या त्यानंतर
जी अपडेट येईल ती पुढच्या काही क्षणात आपण लगेच उतरवू. पण धन्यवाद तुर्तास तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर devendra fadnavis मुख्यमंत्री होणार अशा प्रकारची वक्तव्य नाना पटोलेंनी केलेलं आहे. नाना पटोलेंच्या त्या वक्तव्यानं पुन्हा चर्चेला उधाण आलेलं आहे. नाना पटोले हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण त्यांनी महायुतीचा मुख्यमंत्री कोण असेल याबद्दलचं हे वक्तव्य केलेलं आहे. आणि नाना पटोलेंनी वक्तव्य केलंय की devendra fadnavis हे महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री असतील. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
शिंदेच्या पक्षाचे नेते देखील eknath shinde मुख्यमंत्री करा अशी भूमिका दाखवली.
मी तुम्हाला सांगतो, त्यांना eknath shinde आणि अजित पवारांना आता समजेल फडणवीसच मुख्यमंत्री.
महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार यावर सध्या खलबतच सुरू असताना आपण बघतोय की नाना पटोलेंनी वक्तव्य केलं आणि आता राज्यात मुख्यमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. भाजप मुख्यमंत्री पदासाठी राज्यात बिहार पॅटर्न राबवण्याची शक्यता आहे अशी चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुतीनं दणदणीत विजय मिळवला. या विजयात भाजप सर्वाधिक उमेदवार निवडून आले. या पाठोपाठ शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले. सर्वाधिक उमेदवार निवडून आल्यामुळे भाजपचे नेते त्यांचाच मुख्यमंत्री होणार असल्याचा दावा करतायत. मात्र ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला भरघोस यश मिळालं त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीकडून महाराष्ट्रात बिहार प्रमाणे मुख्यमंत्री पॅटर्न राबवण्याची
सक्रिय नेते आम्ही करतो आहे आणि येणाऱ्या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आजपासून तयारी सुरू केली आहे. भारतीय जनता पार्टी ही मजबूतीने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पुढे जाणार आहे आणि म्हणून आज आम्ही या बैठकीच्या माध्यमातून 1.5 कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य बनवण्याचा निर्णय झाला. आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे प्रदेश पदाधिकारी आणि आमची निवडणूक संचालन समिती आजपासून या कामाला लागलेली आहे. आज भारतीय जनता पार्टी की चुनाव समिति जिलाध्यक्ष की बैठक पूरी हुई. इस बैठक में महाराष्ट्र में 1.5 करोड़ सदस्य संख्या प्राइमरी मेंबर्स हम करने जा.